परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेची घटना घडली होती यानंतर आंदोलनकर्त्यांना धरपकड चालू असताना न्यायालयीन कोठडी सुनावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता तसेच त्यानंतर परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील मुख्य चेहरा अशी ओळख असलेल्या विजयराव वाकोडे यांचं निधन झाले होते परभणी घटनेत मयत झालेले आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी तसेच निधन पावलेले विजयराव वाकोडे यांना कोपरगाव शहरातील बुद्धिस्ट यंग फोर्स व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात येऊन राज्य सरकार व प्रशासनाचा निषेध करण्यात आला तसेच यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याबाबत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेधपर घोषणाबाजी करण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे कोपरगाव शहरातील सामाजिक संघटना बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जितेंद्र रणशोर यांच्या अध्यक्षतेखाली शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना प्रकट करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव वाकोळे यांना श्रद्धांजली अर्पण केली त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याचा जोरदार घोषणाबाजी करत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेध व्यक्त केला आहे असून जो परभणीमध्ये पोलिसांनी जो उच्छाद मांडला आहे जे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्या कोम्बिंग ऑपरेशनामध्ये आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा परभणी पोलिसांनी बळी घेतलेला आहे मित्रांनो कालच आमची चर्चा चालू होती जितू भाऊंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा विस्ताराचा किस्सा सांगितला मातन समाजातील कोचीराम कांबळे हे सुद्धा आंबेडकर चळवळीमध्ये काम करत होते परंतु गाव गावगुंडांनी कोचीराम कांबळेंचे इतके भयंकर हाल केले कारण हा जो मनुवादी वृत्तीचा इतरच्या ज्या संघटना आहे त्या संघटनांना वाटतं की आंबेडकरी चळवळीमध्ये इतर मागासवर्गीय समाजाने आंबेडकर चळवळीमध्ये सक्रिय होऊ नये म्हणून ते नेहमी या समाजावरती अन्याय करायचं काम करत असतात परंतु जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे तो कधीही या समाजाला एकटा पडू देत नाही त्याच धर्तीवर आमचे वडार समाजाचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील परभणी पोलिसांनी बळी घेतलेला आहे मी प्रथम त्या परभणी पोलिसांचा जाहीर निषेध करतो तसेच परभणी जिल्ह्याचा ढाण्यावाघ म्हणून ओळखले जाणारे वाकोडे बाबा समाजासाठी नेहमी तळमळ असणारं हे नेतृत्व होतं परंतु एस पी असतील कलेक्टर असतील त्यांना दम भरणारा त्यांच्या तोंडावर बोलणारा हा धान्यावाद हरपलेला आहे कारण पोलिसांची दहशत वाढत चालली होती आणि सोमनाथ भाऊंचा अंत्यविधी चालू होता त्यावेळेसच पोलिसांची कुजबी चालू होती की आता वाकोडे बाबावर सुद्धा गुन्हा दाखल करून वाकोडे बाबालासुद्धा जेलमध्ये थांबायचं आहे आणि त्रेसष्ट चौसष्ट वर्ष वय झालेला हा वाघ ती मनात दहशत बसून या पोलिसांच्या दहशतीमुळं वाकोडे बाबांचासुद्धा मृत्यू झालेला आहे म्हणून त्या परभणी पोलिसांचा मी बुद्धिस्ट यंग वरच्या सामाजिक संस्थेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि ज्या पोलिसांनी या सोमनाथचा मृत्यू जीव घेतला आहे त्याच पद्धतीनं वाकोडे बाबांचासुद्धा त्यांनी जीव घेतलेला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मी बुद्धिस्ट कोर्च्या वतीनं मागणी करतो आणि दुसरा एक मुद्दाचा तो भडवा अमित शहा तो गृहमंत्री आहे आणि तो उच्च पदावर सुद्धा म्हणतो आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झाली म्हणून त्या अमित शहाला मला सांगायचं आहे की आंबेडकर आंबेडकर आंबेडकरांच्या संविधानामुळं आंबेडकरांच्या कायद्यामुळंच तुला भडव्या तडीपारी भोगावी लागली होती आणि त्याच आंबेडकरांच्या कायद्यामुळं तू आज गृहमंत्री झाला आहे म्हणून अशी ही आर एस एसची पिलावळ ही फक्त खडा टाकून पाहते आणि खडा टाकून पाहिल्याच्या नंतर याचे परिणाम काय होतात हे त्यांचं लक्ष असतं परंतु आंबेडकरी जनता जी सुज्ञ आहे ही कदापि घेत नाही म्हणून लोकसभेमध्ये सुद्धा एक भाण्यावाग गेलेला आहे तो म्हणजे चंद्रशेखर आझाद त्याच्यामुळं या आर एस एसच्या पिलावळींना रोखण्याचं काम ही आंबेडकरी जनता करत आहे म्हणून आज जास्त काही न बोलता अध्यक्ष सविस्तर मांडणार आहे बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं माझ्या त्रिभुवन परिवाराच्या वतीनं वाकोडे बाबाला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना मी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो अखेरचा जयभीम करतो आणि थांबतो जय भीम गेल्या दहा दिवसापूर्वी परभणीतली घटना आपल्याला सर्वांना ज्ञात आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ तिथं प्रतिकात्मक संविधानाचं एक शिल्प होतं एक जन गुन्हेगार घुसला संध्याकाळची वेळ होती आणि ते शिल्पा काचे याच्यात बंद दिसतं होतं काच फोडली आणि ते शिल्प तोडायला लागला काही भीमसैनिकांनी पाहिलं त्याला जा विचारला आणि बघता बघता ती बातमी परभणी शहरात पसरली पण परभणी शहरातल्या भीमसैनिकांनी जे भीमसैनिक बाबासाहेबांना मानणारे त्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं त्याला थोडे थोडेफार फटके दिले आणि नंदिगा रेल्वे स्टेशन परभणी रेल्वे स्टेशनवर भीमसैनिक रस्ता रोको रेल रोको करीत होते त्यावेळेस परभणी पोलिसांनी जे शांततामय मार्गाने रेल रोको करीत होते त्यांच्यावर लाठीचार्ज केला तो लाठीचार्ज कोणी केला हा आमचा प्रश्न आहे कारण तो जर लाठीचार्ज झाला नसता तर दुसरी दिवशी परभणी शहरात वातावरण हिंसक झालं नसतं आणि जो आमचा सोमनाथ भाऊ सूर्यवंशी होता हा सूर्यवंशी ज्याला पोलिसांनी अटक केलं थर्ड डिग्री वापरली सोमनाथ भाऊ सुरवशीचे जर व्हिडिओ फोटो पाहिले असेल तर तो दुसऱ्या दिवशी रस्ता रोखा करीत होता त्याच्या हातात पेन आणि कागद होता तो वकिलीचं शिक्षण घेत होता आणि जो वकिलीचं शिक्षण घेत होता तो निश्चित त्याच्या आदर त्या ठिकाणी बाबासाहेबाला मानित होता त्याला माहिती होतं कायदा संविधाननी दिलेले अधिकार पण पोलिसांनी त्याला अटक केली हा आमच्या वडाळ समाजातला बांधव याला बाबासाहेब कोणी सांगितला याला बाबासाहेब त्याच्या घरचं सांगितला पण तो जो चेंज घेत होता त्यांनी जो बाबासाहेब वाचला ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचला असेल या ज्या ह्या देशात त्याला ज्याला त्याला बाबासाहेब समजला असेल तो कोणत्याही जातीचा असेल तो बाबासाहेबाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही त्याच्या पेपरसाठी तो आलेला होता मूळचं गाव लातूर होतं पोलिसांनी अटक केली परभणी पोलिसांनी अटक केल्यानंतर थर्ड डिग्री दिली तो जसका अतिरेकी होता त्याच्या पाठीवर वळ होते आणि त्या पोलिसांच्या मारहाणीत त्याचा बळी गेलेला आहे बळी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीची घटना विजयदादा वाकोडेंनी मागणी केली परभणी पोलिसांकडं जिल्हाधिकारी साहेबाकडं इन कॅमेरा पी एम झाला पाहिजे न्यायमूर्तीच्या उपस्थितीत झालं पाहिजे औरंगाबाद शहरात बॉडी आणली गेली पंधरा तास झाले तरी त्याचं पी एम होत नव्हतं कारण शासनाच्या लक्षात आलं होतं त्यांना हे प्रकरण पेटवायचं होतं भीमसैनिक रस्त्यावर उतरायचा होता त्या दिवशी औरंगाबाद शहरात विजयदादा वाकोडे पंधरा तास होती। तासा नंतर। पेम विजे तो साथी गर्चे होते पंधरा तासानंतर सोमनाथ भाऊचं पी एम झालं लातूरचा आता विजयदादांनी सांगितलं तो शिक्षणासाठी परभणीत आलेला होता घरचे लातूरला होते आमचे संस्कार परभणीत करायचे आणि न अशी भविष्यात भ सर्व जिल्ह्यातले भीमसैनिक तिथं जमा झाले तर शहीद झालेल्या सोमनाथ भाऊला शेवटचा निरोप देण्यासाठी शेवटचा निरोप देत असताना सोमनाथ भाऊच्या अग्नीला दाग दिला शरीराचा एक एक भाग जेव्हा जळत होता तेव्हा आमचे विजयराव दादा वाकोडे साहेब यांचा सुद्धा शरीराचा बीपी वाढत होता राहुलदादा प्रधान त्यांना म्हटले का दादा आपण दावखान्यात जाऊ नाही राहुल म्हणी सोमनाथचा अंत्यसंस्कार झाला पाहिजे तो वेळ गेला त्यांचा बीपी वाढला म्हणजे हे दोन बळी या शास्त्राने आपल्या या आंदोलनात घेतलेले विजयदादांचं काम म्हटलं आता खरे साहेबांनी सांगितलं त्र्याऐंशी साली कोणते साधन संपत्ती साधन नाही मोटरसायकल ना नसेल ते पायी त्यांच्या रूममध्ये गेले असेल त्यांच्या त्या ते रूमवर गेले असेल त्यांची चौकशी केली असेल आणि आपला माणूस जो बाहेरच्या जिल्ह्यातला आहे तीनशे किलोमीटरवर इथं आलेला आहे त्याला एक आधार द्यायचं काम तुझे दादांनी केलं त्र्याऐंशी पासष्ट वर्ष होतं एक व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला शांतता कमिटीच्या बैठकीतला त्या गुन्ह्यात दादा एक नंबरचे आरोपी होते दोन नंबरचे आरोपी होते माजी महापौर दादा सोनकांबळे पण जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेबासोमर विजयदादा ज्या पद्धतीने बोलले तो व्हिडिओ संपूर्ण भारतात व्हायरल झाला आणि विजयदादा विजयदा मृत्यू आला संविधानाच्या रक्षणासाठी लढताना आला दुसऱ्या दिवशी विजयदादांच्या अंत्यविधी तुम्ही आम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिली अशी अंत्यविधी जसा देशावर लढताना सैनिक शहीद होतो ना तसंच संविधानाच्या रक्षणासाठी हे दोन भीम सैनिक आपले गेलेले आत्ता विजयरावनी सांगितलं पोचिराम कांबळे पोचीराम कांबळेचा जर नामांतराच्या लढ्यासाठी पहिला शहीद झालेला कोण असल तर पुचीराम कांबळे अठ्याहत्तर साली नामांतराची घोषणा आली आणि पुचीराम कांबळेला गाव पाहत होतं तीन किलोमीटर पळत होता आणि पोचीराम कांबळे एका खड्ड्यात लापला त्याच्या ते पाला घेतला त्यांनी अंगावर पण त्याचा श्वासश्वास चालू होता आणि त्या गावकऱ्यांना सापडला मी पोचीराम कांबळेची स्टोरी जेव्हा दोन हजार दोन तीनला ला वाचली होती ना तर माझ्या डोळ्यात पाणी ओर कुराडीचा घाव टाकला बोल पोचा जयभीम घालशील का नाही एक हात तोडला तो जयभीम म्हणला दुसरा हात तोडला तरी जयभीम म्हणला पाय तोडला तरी जय भीम म्हटला शेवटच्या भी श्वासापर्यंत जयभीम म्हणत होता पुचेराम कांबळे सारखे असेल सोमनाथ बोल सूर्यविषयी असेल मी बुद्धी शेख चे अध्यक्ष विजयराव त्रिवन आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं हे या ठिकाणी आभार व्यक्त करायचं नाही का श्रद्धांजली सभा घेतली पाहिजे कारण नामांतराच्या लढ्यात जसे शहीद झाले तसेच संविधानाच्या रक्षणासाठी हे आपले दोन भीमपुत्र शहीद झालेले आणि श्रद्धांजली सभा का घ्यायची सोमनाथ भाऊ कुटुंबातला एक तरुण कारग मुलगा गेलेला आहे विजयदादा कुटुंबाचा आधारस्तंभ गेलेला आहे विजयदादानी प्रामाणिक चळवळ केलेली आहे राहुल प्रधानांची पोस्ट वाचली होती का त्यांच्या परिवाराकडे लक्ष द्यावं लागेल म्हणजे या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी आयुष्यभर बाबासाहेबांची सेवा करताना चळवळ करताना प्रामाणिक चळवळ केली जेव्हा पोस्ट म्हणजे असा उल्लेख येतो ना राहुल प्रधानांचे वडील नंतरच्या चळवळीत होते त्यांंतर विजयदादांचा परिचय तेव्हापासून होता तर मनात वेदना होता त्यांची व्हिडिओ पाहत असताना डोळ्यात पाणी येत होतं का असा मृत्यू व्यवा असा मृत्यू व्यवा चळवळीत काम करणाऱ्या माणसाला का त्याच्या मृत्यूचा सुद्धा सोहळा व्हावा असं मृत्यू विजयदादांना आलेलं आहे मी विजयदादांना माझ्या रणशूर कुटुंबाच्या मा वतीने म सॅल्यूट मारतो तसेच वडार समाजातले आमचे बांधव सोमनाथ भाऊ सुरेशी यांनाही माझा अखेरचा जैबिंग घालतो आणि काल परवा दोन दिवसापूर्वी संसदेत गृहमंत्री अमित शहानी ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला ना त्या गृहमंत्र्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो त्यांनी ज्या पद्धतीने केला ती पद्धत आम्हाला मान्य नाही पण ते गृहमंत्री विसरला असेल का हेच बाबासाहेब आंबेडकर हे जे शाळेच्या बाहेर बसून शिकले होते ते शाळेच्या बाहेर बसून शिकले आणि त्यांच्या संविधानावर तुम्ही लोकसभा देश आहात ते विसरले असेल का बाबासाहेबाचा उल्लेख करताना ते म्हटले का इतक्या वेळा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना तेवढं देवाचं नाव जर घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात अनुभूती भेटली असती आम्हाला काल्पनिक स्वर्ग नाही पण आंबेडकर नावात एवढी जादू आहे एवढी ताकद आहे का या आंबेडकर नावाच्या व्यक्तीने या शब्दाने आमच्या जीवनात जीवनात साक्षात आम्हाला आम्हाला दाखवलेलं आहे इतकं सुंदर जीवन आम्ही जगतोय कारण आमच्या बापदानी मी माझ्या आजीला विचारलं होतं आजीचा म्हटलं चाळीस बेचाळीसच्या काळात काय होतं आमचे आजोबा हेडमास्तर होते आजी आजोबा इथं होते कोपरा तालुक्यात सर्विसला आणि त्या अनुभव त्यांनी मी सांगितलं आजी पाणी भरायला गेली विहिरीवर गावकऱ्यांनी पाणी भरून दिलं नाही आमच्या आजोबा शिक्षक होते आजोबा म्हणजे पोलीस स्टेशनला जाईल मी आजी आजोबांना विचारलं की बाबासाहेब नावाच्या ऊर्जा बाबासाहेब म्हणजे कोण आहे आंबेडकर म्हणजे कोण आहे शोषित वंचिताचा आवाज आहे स्वाभिमानी जीवन जगण्याची पद्धत असाल तर ते आंबेडकर आहे आणि आमच्यासाठी ए फॉर आंबेडकर आहे आणि बी फॉर बाबासाहेब आम्ही ए फार अॅपल किंवा बी फॉर बॅट शिकवित नाही मुलांना आमच्या मुलांना आम्ही शिकवतो ए फॉर आंबेडकर आणि बी फॉर बाबासाहेब त्या मंत्र्याचा मी सकल आंबेडकरी समाज जाहीर निषेध करतो त्यांनी जर माफी मागितली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हे दोन्ही संघटनेच्या माध्यमातून करू याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील जय भीम जय भारत बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिवन राजेंद्र उशिरे पत्रकार सिद्धार्थ मेहरकाम संजय दुशिंग रवींद्र धिवर भारत सादर तर मोतीराम निकम नितीन शिंदे रंजित खरात संजय विघे सचिन पगाळे मारुती कोपरे दिनेश निकम रामभाऊ रणशूर योगेश शिंदे किरण कासारे संतोष कोळगे गौतम गायकवाड सुनील वाहूळ संतोष शिंदे गौतम रणशूर अतुल गुंजाळ अतिश त्रिवन आदींसह बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी सदस्य भीमसैनिक सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते यस yes, ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित कोपरगाव